नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एक, दोन आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये गारपीट पावसाचा जोर देखील काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तर. प्रशांत महासागराकडून येणारे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे बंगालचा उपसागर, भारताची पूर्व किनारपट्टी, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण भारत या भागामध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत असून हे वारे महाराष्ट्र तसेच अरबी समुद्रातही दाखल होत आहे. त्यामुळे दोन्ही समुद्रामध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण एक, दोन आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला सक्रिय होत आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोकण विभाग या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे एक आणि दोन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान. तर या सर्व स्थितीचा आढावा घेता महाराष्ट्रामध्ये एक, दोन, तीन आणि चार एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात ठिकठिकाणी गारपीट, काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त वादळी पाऊस देखील असून काही भागामध्ये नुसते वारे वाहण्याचा अंदाज देखील या तारखेला बघायला मिळणार आहे. तसे वादळी पावसाची सुरुवात ही एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपासूनच बघायला मिळणार आहे. मात्र एक एप्रिल ते चार एप्रिलपर्यंत या पावसाचा जोर अधिक असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया एक, दोन आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज सविस्तरपणे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी या वादळी पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. मपासा, पारसेम, अरोस, बंडा, अल्डोना, बेडशी, बिचोलिम तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, कानापूर, नेटूर, गोंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रामगड, चांदगड, अंबुल्ले जोरदार पावसाचा अंदाज आहे. मापण, कुडलाई जोरदार स्वरूपात राहील. मालवण, भैगणी, पोईप, कासल, कणकवली, कडेगाव, पटेगाव इकडे गारपीट होण्याचा अंदाज बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग इकडे गारपीटची शक्यता आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटणलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडापेठ, पूर्णगड, लांजा, बेलकर, सकरप्पा, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण गारपीट होण्याची शक्यता आहे.
साखरपा आणि संगमेश्वर माखंजानलाही जोरदार स्वरूपात राहील. हेडवी गुहागर, धागाव, दापोली, मारगाव, तांबे गारपीट होण्याची शक्यता आहे. लोटे चिपळूण, उसटफोर्ट, अरळ, अरवाडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर कोकलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळू, कोल्हापूर जिल्ह्यातील किनी, कोडाली, आष्टा, इस्लामपूर गारपीट होण्याची शक्यता बघायला मिळणार आहे. इस्पुर्ली, कागल, राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसारी, अड्डाला इकडे जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगी, संकेश्वरा, मालजटी, चिकोडीलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणकाटीलाई जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. इचलकरंजी, शिरोळला जोरदार स्वरूपात राहील. मंगसुळी, अतनी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरांगी, दागलपूर, कानामडी हे तुफान पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्यामध्ये इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, वडाळे, कराड, कडेगाव हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. रामपूर, पलूस, विटा जोरदार स्वरूपात राहील. मायणीलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पठाण, आरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे नेरवा, मुलगुण आणि हेडबी गुहागरलाही गारपीट होण्याची शक्यता आहे. लोटे, चिपळूण, उसटपोट, चाकदेव आणि घोगरे, महाबळेश्वर तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पाचपणी, कलसित, मंदनगर आणि गोरेगाव इकडे गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच वाई, रावडी, खंडाळा, लोणाद हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव, सातारा, निंदाल, देवाडी, वडूज, वसिवली, औंध तुफान पावसाचा अंदाज राहील. विटा, कराड, कडेगाव आणि लगतचा परिसर नागज, कोची, तासगावलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. दागलपूर, बिलर्जत इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गेडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची या भागात पाऊस असून गारपीट होण्याचा अंदाज देखील आहे. महूद बुद्रुक, भालवानी, पिलवी, अकलूज, माळशिरस जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे जोरदार स्वरूपात राहील. कुरुळ, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, जन्म घोटाला मुसळधार स्वरूपात राहील. आणि वडोला, तांदवडीलाही जोरदार स्वरूपात राहील. मोल, अंगार, अरणगाव, कुरुडवाडी, बेमले, टेंभुर्णीलाही जोरदार स्वरूपात राहील. तसेच इंदापूर, वांगी, केरन, खोंडे, सेल्सेस, करमाळा, भिगवण गारपीट होण्याची शक्यता आहे. राशीन, कर्जत आणि मिरजगाव, जामखेड, कडाष्टी, अहिल्यानगरच्या भागामध्ये गारपीट होण्याचा अंदाज आहे. आणि दौंड, कडेगाव इकडे हलका मध्यम राहील. तसेच बोरी, नार्वे, पुणे जिल्ह्याचा परिसर, भांबर्डे, शिरूर आणि कवठे, पाबळ, मलठण हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. पारनेसोपी हलक्या स्वरूपात राहील. आले आणि टाकळी, ढोकेश्वर, मजुन्नर, ओतूर इकडे गारपीट होण्याची शक्यता आहे. कोकण विभाग आणि रायगडमध्ये पावसाचा अंदाज आंबे, कळवण हलक्या स्वरूपात राहील. रायगडमध्ये पेण, पेंझारी, खोपोली, कसमातला हलक्या स्वरूपात राहील. पेठ, वडोळा, आंबेगाव, मजुन्नर, ओतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबईला हलक्या स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, खोडाला हलक्या स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज नाशिक, देवळी, पांढुर्ली, त्र्यंबक, लाडा, चर्च, शेवगाव गारपीट होण्याची शक्यता आहे. नागपूर, मालसाखरे, लासलगाव, पाटोदा, वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण या भागातही गारपीट होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे मालेगाव, अंजंग, निमशेवडी, सटाणा, ताहाराबादला हलका मध्यम पाऊस असणार आहे. उत्तर भागामध्ये वारे वाहण्याचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये धुळे, अंजंग आणि तसेच अरवी, बोकुट, बाबरे आणि नार्वे या भागातही गारपीट होण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये धरणगाव आणि तसेच जळगाव, भुसावळ इकडे हलका मध्यम राहील. वडगाव, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये कन्नड, हतनूर, साईगवन, चाळीसगाव इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जोरदार पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, लिंबे जळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण, श्रीरामपूर, तालिकाबन, अहिल्यानगरचा परिसर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच आले आणि टाकळी ढोकेश्वरलाही जोरदार स्वरूपात आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. भगूर पाथर्डीलाही हलक्या स्वरूपात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा दक्षिणेकडे जोर कमी राहील. हलका मध्यम जालना, गोलापांगरी आणि तानवाडी, पानवाडी या भागात असून उत्तर भागात जोर जास्त राहील. दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, बीड, माजलगाव हलक्या स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा यलम, चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागात राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागातही धाराशिव, कामेगाव, बेंबली, बेळबंग, पाणेगाव, बार्शीला मुसळधार स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा नलदुर्ग, ओटी, मुरम, तुगाव, उज्जैन, घोटाला तुफान पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, निलंगणा, लातूर, घाटेगाव, मुरुड, कोंड, भाडा, औसा, किंतोट, लातूर रोड या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह राहील, सोबत गारपीट देखील असणार आहे. उदगीर, मुरकी, हाणेगाव, जाकाल, मुलचूक, जळकोट, देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, परभणी जिल्ह्याचा परिसर गारपीट होण्याची शक्यता आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, पूर्णा, पाथरी इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, अर्धापूर, पूर्णा, बसमत, कुंडलवाडी, धर्माबाद गारपीट होण्याची शक्यता बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी हलक्या स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मावळे हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिताट, मालेगाव आणि आसपासचा परिसर हलक्या स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जैतपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी हलक्या स्वरूपात राहील. मेहकर, खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवर, बुलढाणा, गिरडा, पिंपरी मोठाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच खामगाव, शेवगाव आणि दिघी, नांदुर्णा हलक्या स्वरूपात राहील. अडबद्रुक, जळगाव, जामोद, मलकापूर, मुक्ताईनगरलाही गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच मूर्तिजापूर आसपासचा परिसर, अमरावती, बडनेरा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटगेट, दारव्हा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलक्या स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, तुळजापूर आणि कोंडलवाडी, धर्माबाद या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.